मला स्वामीजी हे कृष्णच भासायचे. तसाच लळा, तसंच प्रेम, तशीच सलगी देणं, तसंच सर्वांमध्ये मिसळून जाणं. विनोबांचं एक वचन आहे की सगळे गोपाळ मित्रमंडळी ही यांच्यामध्ये कृष्ण रमून जात असे आणि खेळत असे, पण कृष्ण त्या सवंगड्यांमध्ये त्यांच्यासारखा होऊन खेळत असे, याच्यावर कृष्णाचं अमानित्व अवलंबून नसून ते देखील त्याला आपल्यातलाच समजत असत, याच्यात कृष्णाचं खरं अमानित्व आहे, असं विनोबांचं वचन आहे.